फॉर्म भरायचा तर मुंबईला कुणी फॉर्म भरला पाहिजे? मुंबईला येण्या अगोदर तुम्हाला मुंबईचं मेरिट किती लागतंय, पेपरला मार्क्स कसे आहेत, ग्राउंड किती पाहिजे, पेपरचा पॅटर्न कसा असतोय, तिथे मागील भरतीचं मेरिट काय आहे, या सर्व गोष्टीवरती आपण बोलणार आहोत. आणि जरी तुमचं सिलेक्शन झालं तर नोकरी कशी आहे, या सर्व माझे अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, मग तुम्ही ठरवू शकता आपण मुंबईला फॉर्म भरायला पाहिजे किंवा नाही. चला सुरू करूया. नमस्कार, मी अमोल दहिफळे, मुंबई पोलीस. मित्रांनो, ह्या वर्षी मुंबईला चांगल्या जागा आहेत, दरवर्षीप्रमाणेच चोवीसशे एकोणसाठ जागा आहेत. प्रत्येक कॅटेगरीला तिथे जागा आलेल्या आहेत. महिलांसाठी पण चांगल्या जागा आहेत, त्यामुळं ही महिलांसाठी पण एक चांगली संधी आहे. तर मित्रांनो, मुंबईला फॉर्म भरण्या अगोदर आपल्याला ज्या गोष्टी विचारात घ्यायच्यात तर त्या तुम्हाला सांगतोय. मेन म्हणजे आपल्याला ग्राउंडला आल्यानंतर इथे जास्त फॉर्म येतात. फॉर्म जास्त असल्यामुळे ग्राउंडला पण मुलं जास्त बोलवले जातात आणि ग्राउंडला जास्त मुलं बोलवल्यामुळे ऍट ए टाइम जास्त लोक सोडले जातात. त्यामुळे सोळाशे आणि आठशे मीटरला आपल्याला टायमिंग जास्त लागतो आणि टाइम जास्त लागल्यामुळे आपला ग्राउंडला मार्क्स कमी येतात. मग त्यामुळं आपल्याला वाटतं मुंबईला ग्राउंडचं मार्कचं मेरिट कमी लागतोय, मग आपलं लगेच सिलेक्शन होईल. तर तो तुमच्या डोक्यात जर असेल तर ती चूक दुरुस्त करा. म्हणजे तुम्ही गावाकडे जेवढे ग्राउंडला मार्क्स येतात त्या तुलनेत मुंबईला मार्क्स कमी येतात. जर तुम्ही तिकडे त्रेचाळीस घेत असले तर इथे एक्केचाळीसच येणार, तिथे एक्केचाळीस येत असले तिकडे चाळीस एकोणचाळीसच येणार. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आणि मग आपल्याला इथं फॉर्म भरायचा आहे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्या मुलांना वाटतंय आपली तयारी थोडी कमी आहे, आपण आता सुरू केलंय आणि आपल्याला थोडा वेळ भेटला पाहिजे, तर त्या मुलांनी इथं ट्राय करू शकता. आणि ज्यांना वाटतं आपलं थोडं ग्राउंड कमी आहे आणि आपला पेपर चांगला आहे, बाकीच्या जिल्ह्याला जर गेलो आपण जर पेपरसाठीच पात्र नाही झालो तर मग आपल्याला अभ्यासाचा काही फायदा होणार नाही. अशा एक मुलांनी इथं ट्राय करू शकता. आणि ज्याची तयारी पण बेस्ट आहे त्यांनी पण इथं ट्राय करू शकता, कारण की इथं संधी पण चांगली आहे. आणि ज्याची तयारी एकदम तुम्हाला वाटतंय आता आपण आपल्या जिल्ह्याला पण होऊ शकतोय, आपलं ग्राउंड पण चांगलं आहे आणि लेखी पण चांगली आहे, तर तुम्ही स्वतःच्या जिल्ह्याला ट्राय केलेलं मी तर सांगेल बेस्ट राहील.